नमस्ते, आज आपण आलेलो या सवाई या असणाऱ्या मसाल्यावर मसाल्याची मुलाखत घ्यायला. तर मित्रांनो, ही चव उभ्या महाराष्ट्राची कशी काय आहे आणि तिला महाराष्ट्राने कशा प्रकारे मार्केटमध्ये विस्तार होत गेला हे आपण जाणून घेणार आहे. या ठिकाणी सर आहेत, जाणून घेऊया. सर, सर्वप्रथम आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तर आपण मुलाखत घेतोया, तर काय सांगाल सवाईविषयी?
नमस्ते, माझं नाव सचिन केंद्रे. मी तीन वर्षापासून सवाई मसाल्यासोबत आहे. आप आमची कंपनी गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून मार्केटमध्ये आहे. आपल्या सवाई मसाल्याकडं सत्तावीस प्रकारचे मसाले आहेत आणि पूर्णपणे मराठमोळे मसाले आहेत. महाराष्ट्राची चव म्हणजे तुम्हाला फक्त महाराष्ट्रीयन रेसिपी आमच्याकडे तयार होते की तुम्हाला जर खानदेशातला मसाला हवा असेल, त्या पद्धतीत चव हवी असेल तर तसा मसाला आपल्याकडे आहे. कोकणातला मालवणी मसाला आहे, नागपूरचा मस सावजी नावानं मसाला आहे, त्याच्यानंतर विदर्भ मराठवाड्यातला वराडी नावाचा मसाला आहे आणि कोल्हापूरचा कोल्हापुरी नावाचा मसाला आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये मटन रस्सा, चिकन रस्सा, सुक्का बिर्याणी असे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. मालवणीमध्ये मालवणी चिकन आहे, फिश फ्राय, फिश रस्सा आहे.
हम्म.
को मिसळमध्ये तीन प्रकार आहेत, कोल्हापुरी मिसळ आहे, पुणेरी मिसळ आहे, नाशिक मिसळ आहे, मुंबईची पावभाजी आहे, खानदेशी शेवभाजी आहे, भरलं वांगं आहे, अशा प्रकारचे वेगवेगळे मसाले आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आपल्याकडं ल- लोणच्यामध्ये पाच प्रकार आहेत. ते जसं की आंबा लोणचं आहे, गोड आंबा आहे, लिंबू आहे, गोड लिंबू आहे, लिंबू मिरची आहे, असे पाच प्रकारचे मसाले लोणचे आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर चटण्या पण आहेत आपल्याकडं की ते त्याची खासियत अशी आहे, झिपर लॉकमध्ये आहे ते. कशासाठी कंपनीने एक सिक्युरिटी म्हणून की घरामध्ये लहान मुलं असतात, वयस्कर लोक असतात, त्याच्यामध्ये जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आपण चटणी काढून घ्यायची आणि त्याला जीप लावून टाकायची, म्हणजे कसे मुंगी माशी जुळातमध्ये जाण्याचा काही विषय येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये पाच चटण्या आहेत, जसं की लसूण खोबरा आहे, शेंगदाणा आहे, कारळा आहे, जवस आहे आणि ॲडिशनल कंपनीनं कढीपत्ता चटणी बनवली की जी कुणाचीच नाही आहे कढीपत्ता चटणी.
हम्म.
परत कोल्हापुरी लाल मिरचीचा ठेचा आहे, तो फक्त लाल मिरचीचा आपल्याच कंपनीचा आहे.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये ॲडिशन कंपनीनं आपली परंपरा, मराठी परंपरा जी लोप पावत चालली ती परंपरा जपण्याचं काम केलं आहे वाटण ह्या प्रकारामध्ये.
हम्म.
की सुरुवातीला काय व्हायचं, पूर्वीच्या काळामध्ये घरातल्या महिला पाटावरोटा ह्या साधनावरती वाटण बनवत होत्या बारीक बारीक करून. त्याच्यानंतर त्याची जागा खलबत्त्याने घेतली. हळूहळू जसं जसे दिवस बदलत जातील त्याच्यानंतर त्याची जागा मिक्सरने घेतली.
हम्म.
मग ते काय आलं, आता जसं काळ बदलत चालला तसे गा घरातल्या महिला जॉब करायला लागल्या, मग तेवढा वेळ पुरत नाही वाटण्यासाठी.
साधन सामुग्री वाढत गेली, यंत्र आली आता, मशिनरी आल्या.
हां, साधन सामुग्री यंत्र आली, पण वेळ पण मिळत नाही ना.
हम्म.
घरातल्या महिला जॉब करायला लागल्या, व्यवसाय करायला लागल्या, उद्योगधंदे करायला लागल्या, त्यामुळे वेळ मिळत नाही. मग कंपनीनं काय केलं की अशा महिला ज्या आहेत त्यांच्यासाठी डायरेक्ट तयार वाटण आणलं की ते फक्त बाउलमध्ये घ्यायचं, पाणी टाकायचं, मिक्स करायचं आणि फोडणी देऊन टाकायची.
हम्म. हम्म.
तो खूप रिस्पॉन्स आम्हाला चांगला आला की ज्या जॉब करणाऱ्या महिला आहेत त्या महिलांच्याकडनं खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आला की आम्ही काय केलं आमच्या कंपनीनं की ज्या ज्या ठिकाणी महिला जॉब करतात, म्हणजे बँक असेल, पतसंस्था असतील, शिक्षक असतील, कॉर्पोरेटमध्ये काही महिला काम करतात, त्यांच्याशी जाऊन चर्चा केली की आम्ही अशा पद्धतीचे प्रोडक्ट आणतोय तर कसं वाटतंय, तो खूप चांगला प्रतिसाद मिळाला.
हम्म. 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 हम्म.
असा प्रकार आहे तो.
म्हणजे ज्या महिला नोकरीला किंवा व्यवसायानिमित्त घरापासून दूर आहेत आणि त्यांना वेळ भेटत नाही, तर अशा ह्या महिला आपल्या या ठिकाणी येऊन किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम या आपल्या कंपनी करते किंवा तुम्ही लोक करत असता.
हां, हो, बरोबर बरोबर. अगोदर आम्ही काय केलं, त्या गोष्टीचा सर्वे केला, म्हणजे नोकरी करणाऱ्या महिला त्यांच्याशी डिस्कस केलं, त्याच्यानंतर त्यांनी पण रिस्पॉन्स दिला, शिवाय खेडेगावातल्या महिलांनी पण रिस्पॉन्स दिला आणि पार्टी करणारी जी मुलं असतात एन्जॉय म्हणून त्यांनी पण खूप चांगला प्रतिसाद दिला आम्हाला या वाटणसाठी.
हम्म. हम्म.
आणि मसाल्याचा काही प्रश्नच नाही, कारण माझ्याकडे आत्ता कस्टमर असे आहेत की हजार हजार रुपयाचे मसाले येणारे कस्टमर आहेत वन शॉटमध्ये, म्हणजे एकाच वेळेला सगळ्या प्रकारचे.
आता आपण आता आपण या सातारा नगरीमध्ये आलाय, छत्रपती महाराजांच्या या राजधानीमध्ये पाऊल ठेवलेले या या स्टॉलमध्ये आहात आपण, तर किती रिस्पॉन्स आहे?
हम्म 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 रिस्पॉन्स म्हणजे साहेब असं आहे की ऐंशी टक्के लोक आम्हाला अशी भेटत आहेत की साहेब आम्ही हे तुमचं प्रोडक्ट टेस्ट केलंय मागच्या वेळेला मागच्या वेळेला आम्ही फक्त दोन मसाल्याचे पॅकेट नेले होते, आम्ही आता पाच पाच सहा सहा आठ आठ पॅकेट घेऊन जातोय.
हम्म. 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 हम्म.
अशा पद्धतीचा रिस्पॉन्स आहे, म्हणजे खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे, म्हणजे चव आवडते लोकांना.
आता आपण बघितलं की त्या महिला आल्या आणि त्यांना पहिले एक एक सॅम्पलवारी त्यांना एक एक पुढे नेलेली किंवा काय, आता त्यांना दोन दोन चार चार पुड्या घेऊन गेलेले आहेत आणि एक एका महिलेनं नेलेलं, पण आता त्या चार चार सोबत येतात गोळ्याने किंवा मेळ्याने येतात, विचाराने येतात की चला आपण बघायला जाऊया. आणि आल्यानंतर खास भेट होती आणि ते जर तोंड ओळख ठेवलेली असती आणि त्या फक्त पाहिल्यानंतर ते घेऊन गेले.
बरोबर बरोबर बरोबर.
तर आता या ठिकाणी आपल्याला पाहिलं आपण.
त्या स्वतः म्हणतात की मी वापरले, मी आत्ता चार घेते, आठ घेते, या तू पण चार घे, तू वापर मग सांग.
हम्म. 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 हम्म.
आणि अशा वेळेला पण विचारतो की हे कुठं मिळेल काय, मग आम्ही त्यावेळेला त्यांना सांगत असतो तुम तुम्ही कोणत्या ठिकाणी राहता, रेसिडेन्शियल एरिया काय, मग त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या जे काही स्वीट मार्ट असतील, किराणा दुकान असतील, जे त्यांच्या जवळचं लोकेशन आहे की ज्या ठिकाणी आपला म साहित्य मसाला उपलब्ध आहे त्या दुकानची आपण त्यांना नावं सांगत असतोय.
हम्म. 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 मग आता आपण जर इथनं गेल्यानंतर दुसरा पुन्हा त्या व्यक्तींना मसाला हवा असेल तर काय कसं म्हणजे नियोजन असते काय?
नाही, ज्या भागामध्ये त्या व्यक्ती राहतात, रेसिडेन्शियल आहेत, त्या भागातल्या दुकानामध्ये किराणा काउंटर असतील, स्वीट मार्ट असतील, बाजार असतील, अशा ठिकाणी आपण त्यांना ते नावं सांगतो, त्या ठिकाणी उपलब्ध आहे साहित्य.
हम्म. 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 मग सातारामध्ये अशी कुठली दुकानं आहेत की त्यामध्ये त्या दुकानामध्ये आपला मसाला अं, गेलेला आहे, पोचलेला आहे?
ते पण त्यांना आपण सांगतो. सातारमध्ये जवळजवळ नव्वद ठिकाणी आपला मसाला गेलेला आहे.
बर.
म्हणजे ब- छोटे छोटे काउंटर पण आपण टॅप केलेत, चिकन काउंटर पण आहेत, बाजार पण आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे जिथनं आपल्याला रिक्वायरमेंट येते की बाबा आमच्या इथं पाहिजे आम्हाला हवाय मसाला विक्रीसाठी, कस्टमर मागतायत, त्या लोकांचे कॉ फोन पण येतात.
हम्म.
मग आपण तिथं जाऊन त्यांना ते ब्राउशर दाखवतो, त्याप्रमाणे त्यांची ऑर्डर पण घेतो. आणि आपल्याकडे महत्त्वाचा विषय काय की डम्पिंग पॉलिसी नाही आहे.
हम्म.
तुम्हाला जेवढं हवं आहे ना तेवढ्या प्रमाणात आपण देतो आणि फ्रेश माल देतो नेहमी.
हम्म.
म्हणजे असं नाही की बाबा एकदम दहा पीस घ्या, पंधरा पीस घ्या, वीस पीस घ्या आणि मग ते रिटर्न येते किंवा ल- दुकानदार म्हणतात नाही खपत, तर असं आपण होतच नाही. तुम्हाला किती हवं आहे? पाच पीस, ओके सर पाचच पीस देतो. आणि अशा पद्धतीने आपण ते मार्केट सेटअप केलं आहे आणि ल- दुकानदाराचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
हम्म. हम्म. तर आत्ता मित्रांनो जाणून घेऊया सरांकडून थोडक्यात माहिती. तर सर, आपण या आत्ता सवाई परंपरा पंच्याहत्तर वर्षाची या ठिकाणी मसाल्याची चव महाराष्ट्राची, तर आत्ता पंच्याहत्तर वर्ष आपल्याला झालीत. तर ह्याच्या अगोदर तुमच्या तोडीला आपण म्हणतो की ही आपल्या मार्केटला टप देते किंवा काय मसाल्याबरोबर आली असं ही ते, त्यावेळेस त्या काळी तुम्हाला टप देणार अशी कंपनी कुठली होती किंवा ती मार्केटमध्ये होती आणि तुम्ही त्या मार्केटमध्ये पाऊल ठेवला, असं काय कुठली कंपनी?
नमस्ते, माझं नाव निलेश शिंदे, मी सातारा हेडक्वार्टर आहे.
हम्म. हम्म.
<clears throat> ज्यावेळी आपण कांदा लसूण पहिल्यांदा लॉन्च केला, म्हणजे ज्यावेळी कांदा लसूणचा उगम हा सवाईनं तयार केलेला आहे.
हम्म.
पहिल्यांदा कांदा लसूण हा घरोघरी बनवला जात होता, पण मार्केटमध्ये येणारी कंपनी आहे ते फक्त सवाईनं कांदा लसूण मार्केटमध्ये आणलेला आहे आणि त्या गोष्टीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत.
हम्म.
आणि एकाच छताखाली सर्व मसाले मिळण्याची जी पहिली कंपनी आहे ती सवाई मसाले आहे. तुम्ही खानदेशी, वराडी, सावजी, धनगरी कोणताही मा महाराष्ट्रीयन मराठमोळी कोणताही मसाले तुम्हाला एकाच छताखाली मिळणारी एकमेव कंपनी ही सवाई मसाले आहे.
हम्म. आत्ता आपण किती दिवसापासून, किती वर्षापासून या असणाऱ्या सवाईमध्ये अ, काम करताय, जॉब करताय किंवा येत असताय?
मला आता दीड वर्ष झालं या कंपनीशी मी जॉईन झालेलो आहे.
हम्म.
कंपनी पूर्ण ॲग्रेसिव्ह आहे, प्रत्येक प्रोडक्टमध्ये क्वालिटी आहे.
हम्म.
क्वालिटीप्रमाणे कंपनीनं महत्त्वाचं म्हणजे जी क्वालिटी ठेवली ती पहिल्या दिवसापासून जी आहे ते आत्तापर्यंत तीच क्वालिटी कंपनीने मेंटेन ठेवलेली आहे.
हम्म.
त्याच्यात कोणतेही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. त्याच्यामुळे प्रोडक्ट आत्ता आपलं म ह्याच्यामध्ये नंबर एकला आहे.
हम्म. सवाईत जॉईन करावं असं तुम्हाला का वाटलं?
कारण सवाई हा ब्रँड मी पहिल्यापासून बघत आलेलो आहे.
हम्म.
पहिल्यांदा मी हे प्रोडक्ट स्वतः टेस्ट केलं, मला ते प्रोडक्ट एवढं आवडलं आणि त्यातली त्यात मी कोल्हापुरी असूनसुद्धा मी सावजी ट्राय केलं आणि सावजीची टेस्ट एवढी जबरदस्त लागली की मला असं वाटलं की आपण जे प्रोडक्ट खाल्लं आहे त्या कंपनीत काम केलं तर आपल्याला अजून काम करायला मजा येईल.
हम्म. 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 हम्म.
ह्या उद्देशानं मी ही कंपनी जॉईन केली.
तर आत्ता आपल्या या सातारच्या असणाऱ्या टीममध्ये किंवा ह्या असणाऱ्या स्टॉलला किती आपल्या मित्रमंडळ आहे, किती लोकांचा प्रतिसाद असतोय?
पहिल्या दिवसापासून ह्या स्टॉलला नक्षत्राला भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला. आमच्या आजूबाजूच्या लोकांना, मित्रमंडळांना आम्ही आवड आवडीनं सांगत असतो की स्टॉलला या, व्हिजिट करा, तुम्हाला मराठमोळे सगळे मसाले पाहायला मिळतील. त्या हिशोबानं आम्ही सगळ्या मित्रमंडळांना, मार्केटिंग ग्रुपला असं आम्ही वेळेवर सांगत असतो की येऊन व्हिजिट करा म्हणून.
धन्यवाद. अतिशय छान आणि सविस्तर थोडक्यात माहिती या ठिकाणी भेटली, त्याबद्दल सरांचं मनापासून आभार. आपण काय सांगाल सावजीविषयी थोडक्यात दोन शब्द? सावजी ही काय आहे आणि हिच्या आता तोडीला कोण आहे नंबर वन?
सावजी सावजी मसाला म्हणजे कसं आहे, नागपूरचा मसाला आहे की ज्या लोकांना जास्त असं स्पायसी आवडतं. कसं आहे, कंपनीचा उद्देशच हा आहे की चव चवदार आणि चटकदार.
चटकदार आणि चवदार.
पण कंपनीचा उद्देश महत्त्वाचा काय की मराठमोळे मसाले, जी परंपरा लोक विसरत चाललेत. आता वि- कसं होतं, जसे जसे काळ जाईल, वेळ जाईल, तसे लोक प्रत्येक ठिकाणी जॉब निमित्त बाहेर जातात. आता समजा आम आम्ही सातारमध्ये आहे, परंतु नागपूर भागातली लोक इकडे राहायला आलीत, तर त्यांना त्या भागची चव पाहिजे, त्या सावजी चव पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर मग आम्ही सावजीची चव त्या लोकांना इथं देतो आमच्या कंपनीच्या माध्यमातून, की त्या लोकांना असं नाही वाटलं पाहिजे आपण इतक्या लांब आलोय आणि मग आपल्या भागातली टेस्ट आपल्याला मिळत नाही.
हम्म. हम्म. बर.
तर तो जो आत्मिक समाधान असतं की हा नाही, मी इतक्या लांब असलो तरी मला माझ्या भागातली टेस्ट इथं मिळते.
हम्म. म्हणजे थोडक्यात फॉर एक्झाम्पल जर पांढरा आणि तांबडा रस्सा जर कोल्हापूरला मिळतो तर कोल्हापूरला जाण्याची गरजच नाहीये, ती इथं तुम्हाला साताऱ्यामध्ये मिळणार आहे.
बरोबर, नाही नाही, येस येस, बरोबर बरोबर बरोबर, अगदी अगदी. तो उद्देश कंपनीचा आहे की लोकांना त्या भागातली टेस्ट मिळाली पाहिजे.
हम्म. हम्म.
तो कुठेही असू देत माणूस, भले कोकणातला माणूस इथं असू देत, त्याला मालवणी टेस्ट मिळाली पाहिजे.
हम्म. तर मग ही जे चव आहे ती त्या व्यक्तीनं पुढच्यांना घेण्यासाठी त्याच्यात काय आपल्या घरगुती मसाला काय ऍड करावा लागतो का आपला हा मस मसाला खरेदी केल्यानंतर?
नाही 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 नाही, ते ते तर खूप महत्त्वाचा विषय आहे. कारण हा ह्या मसाल्यामध्ये ना मिरची, हळद, धने, गरम मसाला, हा सगळा मसाला कंपनीने ॲड केला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यामध्ये तुम्ही घरातलं काही टाकायचं नाहीये.
हम्म.
आपला चटणीचा डबा पण उघडा, म्हणजे चटणी पण टाकायची नाही, गरम मसाला पण काही टाकायचा नाही.
हम्म. हम्म.
सगळं कंपनीने प्रॉपर बनवून दिलंय.
हम्म.
इव्हन अगदी तुम्ही स्वतः पण हे बनवू शकता, कारण मी माझ्या घरी मी स्वतः बनवतो.
हम्म. हम्म.
म्हणजे मिसळ बनवतो, पावभाजी बनवतो, चिकन मटन पण बनवतो.
हम्म.
एवढी सोपी रेसिपी कंपनीने करून दिली आहे.
फक्त मसाला घ्यायचा आणि जे काय प्रोडक्ट आहे आपलं.
बस मसाला घ्यायचा, हा मसाला घ्यायचा आणि ॲडिशन कंपनीने वाटण पण ते त्या पद्धतीने बनवलंय की बाबा समजा अचानक पाहुणे आले, लाईट नाहीये, मग ते वाटण कसं बनवायचं, एकदम सोपी रेसिपी केली आहे.
हम्म. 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 हम्म.
पोडी फोडायची, मिक्स करायची, वाटणमध्ये टाकून द्यायची, त्या भाजीला टाकून द्यायची, अजिबात टेन्शन नाही.
हम्म. एका वाटणच्या पुडी हे किती ग्रॅम पासून किती ग्रॅम पर्यंत अवेलेबल आहे आता आपल्याकडे?
खूप नाही. आप आत्ता आपल्याकडं लाल वाटण जे आहे ते साठ ग्रॅममध्ये आहे आणि काळं वाटण आहे ते पन्नास ग्रॅममध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यापेक्षा मोठं अजून बनवलं नाही, एक कॉम्बो पॅक बनवला आहे.
ह्याची काय प्राइस असेल?
वाट लाल वाटण आणि काळं वाटण जे आहे ना दोन्हीचे एम आर पी पंचवीस रुपये.
हम्म. पंचवीस रुपये.
हा बरोबर, पंचवीस रुपये.
तर
आणि जे लाल वाटण आहे जे कंपनीने बनवलं आहे त्याच्यामध्ये आलं, लसूण, कांदा, खोबरं हे मग मसाला बारीक केलेला आहे.
हम्म हम्म. हम्म.
आणि काळं वाटण आहे त्याच्यामध्ये आलं, लसूण, कांदा, खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि का कांदा असा भाजलेला आहे, त्यामुळं त्याचा कलर भाजीचा काळा येतो.
हम्म. हम्म. हम्म.
की जसं काय करतात लोक गावाकडं पावट्याची आमटी बनवतात तव्यामध्ये, ती कशी काळी कलर येते, पण तीच पावट्याची आमटी जर लोकांनी आपलं काळं वाटून काळं वाटण वापरून पातेल्यात बनवली तर त्याला कलर कलर हा पूर्ण काळा येतो.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
की तो म्हणजे असं वाटत नाही, फीलच येतो पूर्णपणे की पावट्याची आमटी आपण पा तव्यामध्येच बनवल्या.
हम्म हम्म.
अशा पद्धतीची रेसिपी आहे ती.
तर मित्रांनो, या ठिकाणी ही मुलाखत खूप मोठी होती, पण जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारतो. आपल्याकडे जे पॅकेट आहे एक पॅकेट, तर ह्या पॅकेटमध्ये आपल्या घरामध्ये फॅमिली किती असते? तर आपण पाहतो घरोघरी हम दो हमारे दो, हा तर हम दो हम हा हम दो हमारे दो, तर तसं म्हणलं तर चा चौघजण झाले, चौघांसाठी असं काय लागणार की ज्या ज्याच्यामध्ये तयार करायचे?
हम्म. हा मरे हा बरोबर. <laughs> नवीन कन्सेप्ट येतो. हा बरोबर.
तर हे एका पॅकेटमध्ये किती आपण त्याच्यामध्ये तयार करू शकतो चौघांसाठी वगैरे, कि किती दिवसासाठी स्वयंपाक होऊ शकतो, काय सांगताय?
नाही हे जे हा
आजचा एक दिवसाचा, पुढं दोन दिवसांनी, आठ दिवसा, असं काय?
नाही, कंपनीनं बनवताना काय बनवलंय की पूर्ण मसाल्यामध्ये पू पॅकेटमध्ये पूर्ण मसाला आहे आणि हे अर्धा किलोसाठी वापरायचे.
हम्म.
अर्धा किलो म्हणजे एका फॅमिलीसाठी अर्धा ते पाऊण किलो सफिशियंट आहे.
हम्म.
म्हणजे मटन असेल, चिकन असेल, ते पूर्ण पॅकेटच टाकायचे त्याच्यामध्ये आणि वाटण टाकायचे, ॲडिशन करायचे.
हम्म हम्म.
हे एका भाजीलाच वापरायचे.
एका भाजीला एक पॅकेट.
येस, एका भाजीला. की असं म्हणजे बाकीच्या मसाल्यांसारखं नाही की थोडं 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 टाका, नाही, त्याची टेस्ट लागणार नाही.
बर. हम्म हम्म हम्म.
मग तुम्ही जर हे बाकीच्या मसाल्यांसारखं असं चमच्यानी थोडं थोडं टाकलं तर त्याची टेस्ट लागणार नाही.
हां, हे महत्वाचं आहे सर्वात, की बाबांनो तुम्ही काय करणार, आपलं एक हळदीसारखं टाकणार, मिठासारखं टाकणार, तर त्याला चव लागणार नाहीये.
हा हा बरोबर. नाही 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 नाही, अजिबात नाही.
तर हा सर्वात मोठा माझा एक प्रश्न होता या ठिकाणी की हम दो हमारे दो म्हणजे चार व्यक्ती झाल्या आणि चार व्यक्तीच्या स्वयंपाकासाठी किंवा त्यांचा पोट भरण्यासाठी किती मसाला टाकणं त्यावरती अवलंबून आहे. तर नक्कीच या ठिकाणी तुमच्या सवाई असलेल्या या उद्योग व्यवसायाला, आपल्या या परंपरेला देखील मनापासून सर शुभेच्छा तुम्हाला देखील.
Thank you.
सर्वप्रथम तुम्ही अतिशय पोलखोल मित्रांनो या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होता, जाणून घेतली मुलाखत. आपण जर या व्हिडिओला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओ आपले पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही तुम्ही कवा खरेदी केली, काय या ही सवाई आपले मसाले वगैरे चटकदार वाटण वगैरे कुठून केले ते पण नक्कीच सांगा. बाबा मी अमक्या अमक्या ठिकाणी गेलतो आणि एवढ्या एवढ्यामध्ये असे आपण खरेदी केली काय, तर काय ऑफर काय आहे आज, कशी काय आहे?
कंपनीनं ऑफर कशी लावली आहे? एम आर पी एकाची तीस रुपये, आम्ही एकशे वीसच्या ऐवजी शंभरला चार ऑफर लावली आहे.
हं. शंभरला चार.
शंभरला चार पॅकेट, म्हणजे तुम्ही मसाल्याचे कोणतेही पॅकेट शंभरला चार घेऊ शकता.
हं.
एकातलेच नाही, सत्तावीस प्रकारचे मसाले आहेत. सत्तावीस प्रकारच्या मसाल्यामध्ये तुमच्या चॉईसनी तुम्ही घ्यायचे मसाले.
हं.
चार घ्या, सहा घ्या, आठ घ्या.
हं.
एक मसाला तीसला, शंभरला चार, अशा पट्टीमध्ये आम्ही ते ऑफर लावलेली आहे आणि खूप सुंदर प्रतिसाद आहे.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे काही लोक चार घेतात, काही लोक आठ घेतात. माझ्याकडे तर असे कस्टमर होते तीन तीन हजाराचा माल घेऊन गेलेत आणि तो बाहेरच्या देशामध्ये पाठवला.
हं. हं. हं.
की इथनं खरेदी केलाय, कुणाचा मुलगा बाहेरच्या देशात आहे, कुणाची मुलगी आहे, कुणाची आत्या आहे, असे कुणाचे कोण कोण रिलेटिव्ह असे बाहेर आहेत की त्यांना त्यांनी टेस्ट घेतली, पण तिथं तो मसाला मिळत नाही म्हणून इथनं खरेदी करून तिकडे पाठवला त्यांनी.
हं. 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 तर धन्यवाद, मनापासून आभार तुमचे दोघांचे देखील. अतिशय सुंदररित्या आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलला आपण सहकार्य केलं, मनापासून वेळात वेळ देऊन ही सर्व माहिती दिली, त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
तुमचे पण धन्यवाद, आमच्या स्टॉलला भेट दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
आभारी.
<laughs>